कशामुळे? तर या ठिकाणी बघू शकता, काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन MPSC clerk यामध्ये देखील झालेले आहे आणि अशा विद्यार्थ्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका यामधील कार्यकारी सहाय्यक या पदासाठी कागदपत्र पडताळणी केलेली नाही.
नमस्कार मित्रांनो.
त्यामुळे BMC कार्यकारी सहाय्यक या पदासाठी बहुतांश विद्यार्थी जे अनुपस्थित होते अशा विद्यार्थ्यांना जवळपास दुसऱ्यांदा संधी देण्यात आलेली आहे कागदपत्र पडताळणीसाठी. या ठिकाणी आपण कागदपत्र पडताळणीचे शेड्यूल मागील व्हिडिओमध्ये बघितले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत ती म्हणजे पुढील किती विद्यार्थ्यांना आपल्याला वेटिंगमध्ये जे विद्यार्थी असणार आहेत ते कितीपर्यंत असू शकतील या संदर्भात. मित्रांनो, ही काय 100% माहिती खरी असणारच आहे असे नाही, परंतु 100% खोटीही असणार नाही. कशामुळे? तर या ठिकाणी बघू शकता, काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन MPSC clerk यामध्ये देखील झालेले आहे आणि अशा विद्यार्थ्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका यामधील कार्यकारी सहाय्यक या पदासाठी कागदपत्र पडताळणी केलेली नाही, त्यामुळे त्यांचा शेरा प्रकरणाची स्थिती अनुपस्थित दाखवत आहे. तर असे विद्यार्थी आपण अशा विद्यार्थ्यांची माहिती जमा करून आपण या ठिकाणी बघा नवीन PDF तयार केलेली आहे. यामध्ये आपल्याला प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील किती विद्यार्थ्यांना संधी भेटू शकते ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये आपण ही PDF Agri Katta Telegram चॅनलवर जायचे आहे, त्या ठिकाणाहून ही PDF download करू शकता आणि आपले नाव प्रतीक्षा यादीत येणार का हे आपण चेक करू शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, म्हणजे आपण त्या ठिकाणी शेअर केलेल्या PDF आपण डाउनलोड करून बघू शकता. धन्यवाद.